लाडक्या बहिणीला सहावा हप्ता आज खात्यात आला. कमेंट तुम्ही पाहू शकता, आज 7,500 रुपये मिळाले. मुंबईमधून मेसेज आहे. नागपूरमध्ये 7,500 रुपये मिळाले. पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये 5 हप्ते जमा झाले. सहावा हप्ता कधी मिळणार? आज मला 1500 रुपये आले. 11 मिनिटापूर्वीचा मेसेज. कमेंट येत आहे. तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तातडीनं हे चेक करा. पहा, तुम्हाला पैसे येणं आज गरजेचं होतं. आज अजूनही तुम्हाला मेसेज आला नसतील तर तातडीने ही गोष्ट चेक करून घ्या, अन्यथा पैसे मिळणार नाही. पहा, मेसेज कमेंट येत आहेत की अजून मला पैसे मिळाले नाही, अजून एकही रुपया आला नाही सर, नाही आले सरकार. क्लिअर कट तुम्ही इथे पाहू शकता, नाही आले. किती वाट बघायची, मला नाही आले, नाही आले. तुम्हालाही नसतील आले पैसे तर तातडीनं ही गोष्ट चेक करून घ्या. 30 सेकंदात ही गोष्ट चेक करून घ्या. तुमच्या जिल्ह्याचं यादीत नाव आहे का? कारण की पहा, इथं मेसेज आहे, कमेंट आली, हिंगोली जिल्ह्यात कधी वाटप होणार? नाशिकमध्ये सहावा हप्ता आला नाही, सिंधुदुर्गात पैसे आले नाही, धाराशिवमध्ये केव्हा पैसे येणार? कमेंट तुम्ही पाहू शकता. तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर क्लिअर कटपणे तुम्ही हे चेक करा. तातडीने ही गोष्ट चेक करून घ्या, अन्यथा पैसे मिळणार नाही. तुमचं बँक खातं चालतं की नाही लगेच चेक करा. पैसे आले की नाही, तुम्हाला मेसेज का नाही आला लगेच तुम्हाला सांगणार आहे 30 सेकंदाच्या आत. तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील लगेच ही गोष्ट चेक करा. पहा, सकाळपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. दुपारी 2 वाजल्यापासूनचा पहिली कमेंट आली होती मुंबईवरून 7,500 रुपये जमा झाल्याची. तुम्हाला अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तातडीने ही गोष्ट चेक करा. 30 सेकंदात तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं बँक खातं चालणार आहे की नाही. आणि सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे. कारण की पहा, पैसे हे सर्वच बँकेत सर्व जिल्ह्यात येणार नाही आहेत. तर लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला पैसे आले की नाही आता हे जर चेक करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक मेसेज, एक मिस कॉल द्या. पहा, आता नंबरची लिस्ट तुम्हाला देत आहे, कोणतं तुमचं बँकेचं खातं आहे त्यानुसार नंबर तुम्ही लक्षपूर्वक त्या ठिकाणी पाहून घ्या. तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा, पण त्याआधी लक्षपूर्वक ही गोष्ट पहा. आता लक्षपूर्वक हे पहा, तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे त्यानुसार आता चेक करून घ्या, मेसेज आला का नाही चेक करून घ्या, कारण की इथून पुढे आता फार महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, आता लक्षात घ्या, इथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, HDFCचं जर तुमचं खातं असेल तर 18002703333 या नंबरला तुम्ही मिस कॉल द्यायचा आहे, बॅलन्स चेक करायचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्रासाठी हा नंबर आहे बघा 9, त्यानंतर पुढे आहे 4 वेळा 2 81 81 8, त्यानंतर ICICI bank 9594612612, Canara bank 8886, त्याचबरोबर इथे त्यानंतर बँक ऑफ बडोदासाठी हा नंबर आहे 08468 00111, बँक ऑफ इंडियासाठी खालचा नंबर आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडियासाठी हे 2 नंबर आहे. मेसेज घ्या, याच्यावर कॉल करा, मिस कॉल द्या, तुम्हाला कळून जाईल तुमच्या खात्यात पैसे आले की नाही. त्यानंतर इंडियन बँकसाठी हा नंबर आहे, इंडियन ओव्हरसीजसाठी हा आहे. त्यानंतर IDBI bank, Union Bank, Punjab and Sind Bank, त्याचबरोबर इकडे युको बँक, त्याचबरोबर कोटक महिंद्रा बँक, धनलक्ष्मी, येस बँक. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या, व्हिडिओ पॉज करून याच्यावर कॉल करून घ्या.
आता पुढे जर हे याच्यावर जर कॉल करूनही तुम्हाला जर मेसेज आले नसतील, तुम्हाला जर पैसे आले नसतील, तर तुम्ही काय करायचं आहे तातडीनं पहा, 30 सेकंदात काय करायचं आहे पहा, ते लगेच सांगतो. त्यानंतर इथे खाली बघू शकता तुम्ही कस्टमर केअरचे नंबर आहे. स्टेट बँक ऑफ इंडियासाठी तुम्ही चेक बॅलन्सचा नंबर आहे बघा 9223766666. त्यानंतर इथे तुम्ही BAL हा मेसेज देखील करू शकता 9223766666 या नंबरला. तर हे झालं. आता काय करायचं इथून पुढे लक्ष घ्या. जर तुम्हाला पैसे जर आले नसतील, लक्षपूर्वक ऐका आता, पैसे जर तुम्हाला अजूनही आले नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या बँक खात्याच्या बाबतीत ही गोष्ट त्या ठिकाणी चेक करून घ्यायची आहे. काय चेक करायचं आहे लक्षपूर्वक एकदा पहा. का तुमचं DBT enable आहे की नाही चेक करून घ्या. आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम तुमचा असू शकतो म्हणूनही तुमचे पैसे येणार नाही, तर लगेच चेक करून घ्या. पहा कसं चेक करायचं, काय चेक करायचं ते लगेच एकदा पहा, लगेच चेक करून घ्या. कारण काय चेक करायचं पहा.
सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही.
थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद. तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे.
आता पहा, तुम्ही इथे चेक केलं की तुमचं खातं कुठलं जोडलेलं आहे ते एकदा चेक केलं असेल, खातं कोणत्या बँकेचं जोडलेलं आहे त्या बँकेचं खातं जोडलेलं असेल तर त्या बँकेचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दाखवला होता, त्या बँकेतून त्या नंबरचा त्या ठिकाणी हे करा. त्या नंबर कुठे आहे त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही मेसेज करू शकता, कमेंट देखील करू शकता की आमचं या बँकेचं खातं आहे आणि मग तुम्हाला आम्ही त्यावर माहिती देऊ शकू. तर नक्कीच तुम्ही काय करून घ्या, तुम्ही जे आधी सांगितल्याप्रमाणे डीबीटीचा स्टेटस तुमचा एनेबल आहे का चेक करून घ्या, डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह आहे का चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे पैसे येतील का नाही याची शाश्वती येऊन जाईल. तुम्हाला आजही पैसे आले नसतील तर लगेच त्या ठिकाणी पैसे उद्या सकाळी देखील मिळू शकतात. आज रात्री 12 वाजेपर्यंत हे पैसे वाटपाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे लगेच मिळतील. पण लक्षपूर्वक पहा, तुमचा जिथे तुम्ही ॲक्टिव्ह स्टेटस बघितला तिथे बँक खातं कुठलं आहे ते एकदा चेक करा आणि त्यानुसार त्या ठिकाणी काम करा. त्या बँकेचा नंबर चेक करा, किंवा तुम्ही गुगलवर उदाहरणार्थ तुमचं बँक खातं समजा स्टेट बँकेचं असेल तर तुम्ही State Bank of India mini statement number असं सर्च करायचं आहे गुगलवर, State Bank of India mini statement number, किंवा पोस्टाचं खातं असेल तर post bank mini statement number, किंवा तुम्ही त्या ठिकाणी तुमचं उदाहरणार्थ बँक ऑफ महाराष्ट्र असेल तर Bank of Maharashtra mini statement number. तर अशा पद्धतीने गुगलला सर्च करायचं आहे आणि ते नंबर मिळाला की त्या नंबरला घेऊन कॉल करायचा आहे आणि त्या कॉल करून तुम्हाला लगेच स्टेटमेंट येईल मागच्या 5 व्यवहारांचं, आणि त्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही बघायचं आहे की आज आपल्याला मेसेज आला का, आज आपले पैसे जमा झाले का. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीनं चेक करा. तर हीच माहिती अत्यंत अर्जंटमध्ये आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. तुम्हाला मेसेज, तुम्हाला पैसे किती जमा झाले आणि कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बोलताय नक्की कमेंट करा, कारण की जर पैसे आले नाही तर पुढं काय करायचं हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार. तर त्यामुळे नक्कीच कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलता, आतापर्यंत किती पैसे आले, आज किती वाजता पैसे जमा झाले कमेंट करा, कारण की जिल्हे जे आहेत कोणते कोणते जिल्हे आहेत आज ते देखील आपल्याला त्यामधनं समजून येणार आहे. तर धन्यवाद.